आपल्या सर्वांचा जोश बघितल्याच्या नंतर प्रताप पाटील चिखलीकराला खासदार होण्यापासून कोणी रोखू शकते असं मला वाटत नाहीये. अतिशय उत्साह या ठिकाणी संचारलेला आहे आणि असाच उत्साह पूर्ण जिल्ह्यामध्ये निर्माण झालेला आहे. नगराध्यक्षांनी भाषणामध्ये एक दोन तीन गोष्टीचा उल्लेख केला आणि काँग्रेस पक्षाच्या मंडळीने इथे काय भाषणं केली त्याच्यावर त्यांनी आपलं मत व्यक्त केलं. काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांनी सांगितलं की आम्ही लिफ्ट चालू करू. मला त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री होतात, तुम्ही राज्याचे महसूल मंत्री होतात, त्या काळामध्ये कुंडलवाडीची लिफ्ट चालू करण्याचं तुमच्या मनामध्ये का आलं नाही? आज तुमची सत्ता नाही, पंधरा वीस वर्ष सत्ता यायची संधी नाही आणि सत्ता असताना करायचं नाही आणि सत्ता नसताना करतो म्हणायचं, हे आता जनतेला चांगलं समजून गेलेलं आहे. काँग्रेस पक्षाच्या पायाखालची वाळू आता पूर्णपणाने घसरलेली आहे, म्हणून अशा बेताल गोष्टी जनतेच्या समोर ते मांडत आहेत. त्यांनी इथं आल्याच्या नंतर तुमच्या समोर सांगायला पाहिजे होतं की मी राज्याचा उद्योग मंत्री होतो, कुंडलवाडी भागामध्ये, बिलोली भागामध्ये, धर्माबाद भागामध्ये हा उद्योग आणला, हजारो तरुणांच्या हाताला काम लावण्याची संधी प्राप्त करून दिली. त्यांनी हे सांगायला पाहिजे होतं की मी राज्याचा मुख्यमंत्री होतो, बाबळीच्या बंधाऱ्यावरून तुमची लिफ्ट आहे ती लिफ्ट चालू केली, शेतकऱ्यांना सुजलाम सुफलाम करण्याचं काम केलं आणि म्हणून काँग्रेसला मतदान द्या, ही हे मत त्यांनी या ठिकाणी व्यक्त करायला पाहिजे होतं. सत्तेत असताना कुंडलवाडीची आठवण नाही, सत्तेत असताना धर्माबादची आठवण नाही, सत्तेत असताना बिलोलीची आठवण नाही आणि सत्ता गेल्याच्या नंतर हातात काहीच नसल्याच्या नंतर कुंडलवाडीच्या लिफ्टची आठवण येते. किती केवळवाना हा प्रयत्न आहे, याच्यापेक्षा तुम्ही समजून घेण्याची आवश्यकता आहे. ते म्हणतात की लिफ्ट चालू करू. अशोकराव चव्हाणांनी स्वतः सांगितलं, माझं माझ्या पक्षात कोणीच ऐकत नाही. म्हणले का?
आपण ऐकलं का? माझं माझ्या पक्षात कोणीच ऐकत नाही, मी आता राजीनामा देण्याच्या तयारीत आहे. अशोकराव, तुमचं जर तुमच्या पक्षात कोणीच ऐकत नसेल तर कुंडलवाडीची लिफ्ट कशी चालू करणार आहेत याच प्रश्नाचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे. तुमचं तुमच्या पक्षात जर कोणीच ऐकत नाही तर कुंडलवाडीच्या मतदाराने तुमचं काय म्हणून ऐकावं? त्यात कोणीच ऐकत नाही तर तुम्ही या भागाचा विकास कसा करणार आहे हा तुमच्या समोर प्रश्न आहे. पण मी तुम्हाला नम्रपणानं सांगणार आहे, मी एक छोटासा कार्यकर्ता आहे, माझं माझ्या पक्षात सगळेच नेते ऐकतात, माझ्या शब्दाला माझ्या पक्षामध्ये किंमत आहे. म्हणून तुम्हाला छाती ठोकपणाने सांगायला लागलो की कुंडलवाडीची लिफ्ट प्रताप पाटीलच चालू केल्याशिवाय राहणार नाही, हे जाहीर करणार. मित्र, पाण्याचा प्रश्न फार मोठा आहे. बाबळी बंधाऱ्यामध्ये पाण्याची उपलब्धता काय, तिथून लिफ्टद्वारे आपल्याला पाणी इथं तलावात आणून सोडायचं आहे आणि हा भाग सुजलाम सुफलाम करायचा आहे. याच्यासाठीची योजना भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं तयार केलेली आहे. देशाचे नेते आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नांदेडच्या सभेत मी पहिला प्रश्न हा मांडला, आपण ऐकला असेल. गुंजाळ नदी जी पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहते तिचं पाणी समुद्रामध्ये जाऊन मिसळते. ते पाणी समुद्रात न जाता नदी जोड प्रकल्पाच्या अंतर्गत आठ हजार कोटी रुपये खर्च करून त्या नदीचं पाणी नाशिकला गोदावरी नदीमध्ये आणून सोडायचं आहे. आणि ते जर पाणी नाशिकला सोडलं तर नाशिक ते नांदेड आणि नांदेड ते बाबळी पर्यंत बारा महिने गोदावरी भरून राहण्याचा प्रयत्न करा आणि तो प्रकल्प मंजुरीच्या दिशेने वाटचाल करताय. पायलट प्रोजेक्ट म्हणून आदरणीय नितीन गडकरी साहेबांनी त्या प्रोजेक्टला मान्यता दिलेली आहे. म्हणून कुंडलवाडी भागाच्या लोकांना मी आश्वस्त करू इच्छितो, तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या मागे ताकद उभी करा, तुमचा पाण्याचा प्रश्न या ठिकाणी शंभर टक्के सोडवल्याशिवाय राहणार नाही. आणि मी जर पाण्याचा प्रश्न सोडू शकलो नाही तर पुढच्या वेळेस तुम्हाला मत मागायला येणार नाही, हे जाहीरपणाने या ठिकाणी सांगतो. अरे तुम्ही उद्योगमंत्री होता, तुम्हाला साधा एक उद्योग आणता आला नाही. मुख्यमंत्री याच्यापेक्षा महाराष्ट्रात पद आता दुसरं कोणतं मोठं नाही. आणि एवढ्या उच्च पदावर जाऊन सुद्धा तुम्हाला नांदेड जिल्ह्याची आठवण कधी झाली नाही. म्हणून नांदेड जिल्ह्यातल्या लोकांनी आता ठरवलंय तुम्हाला घरी बसवण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. म्हणून भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागं ही मंडळी मोठी ताकद उभा करते आहे. काय काय गोष्टी सांगायच्या यांच्या रस्त्याचा उल्लेख आपण केला. काँग्रेस पक्षाच्या पुढाऱ्यांना विचारा, अशोकराव चव्हाणांना विचारा, पन्नास वर्ष सत्ता त्यांच्या घरात होती, पन्नास वर्ष. काय सांगतात हो?
ते सांगतात विकास केलेला काय बोलत नाही, विकासाच्या बद्दलची चर्चा नाही. ते म्हणतात प्रताप पाटील चिखलीकरांनी चार पक्ष बदलले, आता ते काय विकास करणार आहे. अरे प्रताप पाटील कोण्याही पक्षात जाऊ द्या, निवडून यायची धमक त्याच्यामध्ये आहे. म्हणून तुम्हाला मी सांगणार आहे, त्यांना हे चांगलं माहिती आहे. पण मी पक्ष का बदलले? देशाचे नेते कैलासवासी शंकरराव चव्हाण साहेब सांगायचे की ज्या पक्षामध्ये आपला सन्मान होत नाही ते पक्षामध्ये आपण राहायचं नाही. म्हणून शंकरराव चव्हाण साहेबांनी मस्कामध्ये प्रवेश केला, गुरुने एका पक्षात प्रवेश केला, गुरुने पक्ष बदलला म्हणून मी चेला आहे, त्यांनी एक बदलला म्हणून मी तीन बदलले, याच्यापेक्षा काही वेगळं नाही. अरे त्यांना काय बोलायचंय? तुम्ही विकासाच्या संदर्भात बोला. पन्नास वर्ष तुमच्या घरामध्ये सत्ता होती का? तुम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये एक किलोमीटर नॅशनल हायवे आणला नाही? इथं सगळी बुद्धिजीवी मंडळी आहे, त्यांना माझं नम्र आव्हान आहे, तुम्ही ह्या गोष्टीचा अभ्यास केला पाहिजे. आदरणीय शंकररावजी चव्हाण साहेब देशाचे गृहमंत्री झाले, अर्थमंत्री झाले, राज्याचे मुख्यमंत्री झाले. अशोक चव्हाण उद्योगमंत्री झाले, महसूल मंत्री झाले, मुख्यमंत्री झाले. नांदेड जिल्ह्यामध्ये एक किलोमीटर, सिंगल वन किलोमीटर रस्ता नॅशनल हायवे करू शकले नाही. त्याचं उत्तर त्यांनी द्यावं की पन्नास वर्षे या मतदारांच्या जीवावर राज्य करून या मतदारांना दळणवळणाची व्यवस्था तुम्ही का करू शकला नाही? त्याला नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान व्हावे लागले, नितीन गडकरी साहेब रस्ते वाहतूक मंत्री व्हावे लागले आणि या नांदेड जिल्ह्यामध्ये चार वर्षात अठरा हजार कोटी रुपयाची कामं या नांदेड जिल्ह्यामध्ये सुरू आहे. मग अठरा हजार कोटी रुपयाची कामं करणारा भारतीय जनता पक्ष पाहिजे का पन्नास वर्षामध्ये एकही किलोमीटर न काम करणारा काँग्रेस पक्ष पाहिजे, याची निवड तुम्हाला करायची. आज रस्त्याच्या संदर्भात तुम्ही भाषणामध्ये मुद्दा मांडला. एन I T हॅब्रिकच्या नावाखाली धर्माबादहून आपल्या कुंडलवाडीहून धर्माबाद आणि बासरपर्यंत जाणाऱ्या रस्त्याचं काम कंधारच्या दिशेने सुरू झालेलं आहे. पाचशे बासष्ट कोटी रुपयाचं टेंडर या ठिकाणी निघालेलं आहे. दादाने उल्लेख केला की निजामाबादहून कुंडलवाडी कृष्णला जाणारा रस्ता प्रतापराव तुम्ही खासदार झाल्यावर करा, अशा पद्धतीची सूचना, अशा पद्धतीचा आदेश माझ्या नेत्यांनी दिलेला आहे. मी तुम्हाला सांगणार आहे, मी एक साधा एक आमदार होतो. एक आमदार असताना माझ्या विधानसभेच्या क्षेत्रामध्ये तीन नॅशनल हायवे आणले, तीन नॅशनल हायवे. केंद्रीय राखीव निधीमधनं पंचवीस पंचवीस कोटीचे चार रस्ते आणले. लोहा कंधार मतदारसंघामध्ये तुम्ही जाऊन बघा, तुमचे नातेवाईक असतील विचारा, ऐंशी टक्के रस्ते गुळगुळीत झाले, ऐंशी टक्के रस्ते.
एवढं काम आमदार असताना केलेलं आहे. आणि आता तर तुमच्या आशीर्वादानं खासदार होणार आहे. खासदार झाल्यावर नरेंद्र मोदीचा सूचक होणार आहे, म्हणून नरेंद्र मोदी साहेबांना सूचकाला अधिकचा निधी द्यावा लागणार आहे, याची देखील मला जबाबदारी आहे. म्हणून जाहीरपणाने मी सांगणार आहे की खासदार झाल्यावर दादा तुमचा आदेश मानून सगळ्यात पहिला हा रस्ता करून घेण्यासाठी माझा निश्चितपणानं प्रयत्न राहणार आहे, एवढ्या या ठिकाणी जाहीरपणानं सांगणार आहे. खूप गोष्टी बोलण्यात, पण अतिशय मी माझं मनोगत थोडक्यात व्यक्त करणार आहे. आम्हाला यांच्यानंतर दोन सभा आहेत, एक सभा करायची आणि दुसऱ्या सभेला आम्ही निरोप केलेला आहे की आम्ही पोहोचू शकत नाही. आदरणीय पंकजाताई मुंडे यांची सभा मुखेडला होती, एवढा मोठा जनसमुदाय होता, तासभर ती सभा लांबली, त्याच्यामुळं आपल्याकडे यायला आम्हाला सगळ्याला उशीर झालेला आहे. म्हणून मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार, इथं बसलेल्या कोणा कोणाला असं वाटते, जर तुम्हाला शंभर टक्के लोकांना असं वाटते, तुम्हाला शंभर शंभर टक्के लोकांना जर वाटते की नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान झाले पाहिजे, तर नांदेडला निधी आणायला कुठल्या पक्षाचा खासदार झाला पाहिजे याचं उत्तर तुम्हाला अठरा तारखेला द्यायचं. काँग्रेसचा खासदार जास्त निधी आणू शकणार आहे का भारतीय जनता पक्षाचा खासदार जास्त निधी आणू शकणार आहे, याचं उत्तर उद्याच्या अठरा तारखेला तुम्हाला द्यायचं. साबणे साहेबांनी उल्लेख केला की अशोकराव पाच वर्ष या भागात आले नाही, त्यांना काही देणं घेणं नाही. निवडणुकीला येणं, परवा ते गोरठ्याला गेले होते बापूसाहेब गोरठेकराकडे, मी गेलो दुसऱ्या दिवशी आणि त्यांची मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये कार्यकर्त्यांनी प्रश्न विचारला, अशोकराव आमच्या गावामध्ये जत्रा भरते आणि दर वर्षाला सर्कस येते, तुम्ही दर पाच वर्षाला गोरठ्याला येऊन सर्कस करता, आता ही सर्कस बंद झाली पाहिजे. लोकांनी ओळखलंय की ज्या ज्या घराण्याने शंकरराव चव्हाणाला मोठं केलं ते ते घराणं अशोकरावनं संपविलेलं आहे, म्हणून आम्ही तुम्हाला संपविल्याशिवाय राहणार नाही, हे समोरासमोर सांगलेलं आहे. म्हणून मला खात्री आहे मित्रो, मी तुमच्यातला आहे, तुमचा आहे, तुमचा भाऊ आहे, तुमचा मुलगा आहे, धावून येणार आहे. तुम्ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला संधी द्या, त्या संधीचं सोनं मी तुमच्यासाठी करणार आहे. अठरा तारखेपर्यंत तुम्ही माझ्यासाठी काम करा, पाच वर्ष मी तुमच्यासाठी काम करणार आहे आणि आयुष्यभर तुमच्या ऋणात राहणार आहे. माझे तरुण मित्राला विनंती राहणार आहे, तरुणांच्या हाताला काम देण्यासाठी राहणार आहे आणि ह्या कामामध्ये मला तुम्ही साथ द्यावी अशा पद्धतीची विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.